काय बघतोयस? Hello guys, welcome to the vlog.
नाही नाही, थांबा थांबा, असा इंट्रो नाही असणार. थांबा, मी सांगतो कसं आहे. लिफ्ट आली, पहिली लिफ्टमध्ये जाऊया आपण.
आई बाहेर गरम होत आहे.
Let's go.
झालं? हा हा.
हा, सो
ए यार, काय त्रास आहे.
फोनवर phone, four one four. Oh my God, what cut केला बाबा.
अरे ग्रीन दाबणार होतो, रेड दाबला
खातोय आज, आज खाणार आहे. संपला हा विषय, संपलाय.
तुला करूया.
याला याला कापणार आज. तर मी इंट्रो आता देतो, थांबा दोन मिनिट.
येतोय बोललो मी. आता तू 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 थोडी बोललीस तू मी जाऊ का सगळं सरकारकडे? बोललो तुझा हवा परत गेली वाटतं. थांब जरा, फोन ठेव.
Hello everyone, welcome back to my channel. So आजचा व्लॉग आहे गुडीपडवा. आज आहे पाडवा. मी आहे डोंबिवलीत. आम्ही चाललो आहे फाळके रोडला. टाइम झालेला आहे
हो गया.
Ten thirty. भावानी लेट केलेला आहे
हॅलो,
आणि आता भाऊ एकच मिनिट. हा, तर आता आम्ही चाललोय फाळके रोडला. अं, फाळके
कोणता रोड ना? फाळके,
फडके फडके
दादासाहेब फाळके.
दादासाहेब फाळके. तर अं, भावाचं थोडं वाजलंय वहिनी बरोबर. तर वहिनीने भावाला शिव्या घातल्यात. तर भाऊ आता मनवतोय, तसेच चालू आहे. सो आम्ही आता वहिनींना घ्यायला चाललो आहे, म्हणजेच पूजाला घ्यायला चाललो आहे. सो आता डायरेक्ट तिकडे भेटूया आणि मग ब्लॉग कंटिन्यू करूया. ओके, अशा प्रकारे आता आम्ही डोंबिवली स्टेशनला आहोत आणि कारण अं, भावाचं आणि ताईचं भांडण झालेलं, सो ते मिटवण्यासाठी मी आलो होतो. बट आम्हाला कळालं की अं, ताई रागामध्ये निघून गेली आहे आधीच फडके रोडला आणि आम्ही इथे आलो.
Phalke road, Phalke, Phalke road,
असं असं सगळी चुकी या याची आहे, याच्यामुळे झालंय सगळं. मी उठलोय किती वाजता माहिती आहे तुम्हाला मित्रांनो?
Phalke road.
सांगू मी काहीतरी सव्वा सहा वाजता उठलो मी.
हा,
मोबाईल चार्जिंगला घातलेला, तो बंद केलाय. हा माणूस धाराडून झोपलाय. मला वाटलं आता बोलेल की चल थोड्या वेळाने उठू.
चार्जिंगला लावलेला फोन काढला.
सात वाजले, साडेसात वाजले, साडेसात ते साडेआठ, साडेनऊ, साडे दहा.
सात सात वाजता, नऊ वाजेपर्यंत मीच स्क्रोल करत होता.
अरे चल चाल्या. तर अशा प्रकारे आम्हाला ऍज युजल लेट झालेला आहे आणि आम्ही सगळे घरी येतात आणि आम्ही चाललोय.
नाही नाही, सो आता जाऊन थोडस बघूया काय सीन आहे. आता भावानी बोलवलं एवढं की लय मोठं असतं तुमच्या गिरगावचं काय आहे, गिरगावला काहीच नाही, इकडचं बघा इकडे लय भारी असतं.
लय मोठं असतं झालं.
तर मी आलो होतो पण अजूनपर्यंत तर काय दिसलं नाही मला.
पोरी
सो let's see कसं होत आहे काय होत आहे. आता वहिनी तिकडे उभ्या आहेत, त्याला शिव्या पडणार आहे जाम चार पाच, थोड्या मला पण पडतील. तर त्या खाऊया आपण आणि मग पुढची व्हिडिओ कंटिन्यू करू. चलो, माझ्यामुळे काय नाही आलं.
एक किलोमीटर
चल. आणि अशा प्रकारे आपल्याला भेटलेली आहे पार्किंग स्वॅग. आणि ऑल्सो आपण कुठे आहोत मित्रा?
Phalke road,
Phalke road. तो अभी जाएंगे अपन दादासाहेब फाळके रोड. भावानी खास घेऊन आलाय मला काल रात्रीच की चल दाखवतो तुला बघ कसं असतं आमच्या इकडचं गुडीपडवा कसं म्हणजे ते मित्रांनो काय आलं, भरपूर रात्री ट्रेन हे होत्या, स्ट्राईक होत्या ट्रेनच्या.
किती वाजता ते पण सांग आणि कसं ते पण सांग. स्लो होत्या, स्लो होत्या.
तर मग आम्ही असं फास्ट ट्रेन कुठून तरी आम्हाला एक भेटली, ती पकडली आम्ही.
एक्सप्रेस ब्रो, त्याला एक्सप्रेस म्हणतात.
आणि मग एक्सप्रेस बोलू नका, नाही नाही फास्ट ट्रेन फास्ट ट्रेन होती मम्मी, फास्ट ट्रेन होती.
एक्सप्रेस
फास्ट ट्रेनने आलो आम्ही आणि मग चालू आले. गर्दी गर्दी गर्दी.
गर्दी पुढे आहे, इकडे काय करणार?
यो मॅन, व्हॉट्सअप. आणि आपल्या भेटीसाठी कोण आलेले आहेत इकडे? Mister Jerry is back in the new vlog.
मला गोमंतक उघडलं.
हा, काय उघडलंय?
गोमंतक.
बॅरिस्टा कॅफे. काय एवढी मजा नाही मित्रांनो, मी तुम्हाला आधीच बोललो होतो की हे what is what is that is that. नाही, अजून चालू आहे. मला वाटलेलं की संपलेलं असेल, बट thank God सगळं चालू होतं.
गावाची सायलेन्सर
ए भाई, आपली गाडी तिथे.
इलेक्ट्रिक माझी आर वन फाय.
अच्छा, हा, या गल्ली.
याला पाहिजे गाडी, आपल्याला नको. आपल्याला कशाला पाहिजे गाडी?
जेरी चेरी चालला आहे कोणातरी आणायला.
माझ्या बायकोला आणायला.
तुझी बायको खायचा, तुझा गो खायचा.
हो, मी
हा गो, तू गो आईचा गो तुझ्या.
हो is me.
पूजाला ना बोलायला ना तरी आम्ही दीड तास तिकडे पहिले स्टेशनला एक तास थांबली आणि आता इकडे अर्धा तास.
पहिला पण होत नाही. टररा टररा टा टू टू.
ले पाडणार आहे ले. चाप चुप चाप.
हा, आपण काहीतरी घेऊन जाऊया, क्रिकेट नाही आईस्क्रीम.
हा, काहीतरी घेऊन जाऊया म्हणजे आ- आधीच सरेंडर.
मंडपात
बल्लू बता बल्लू.
कमी आहे का तुम्ही?
पार्ट थ्री मध्ये काहीतरी डिफरंट.
मग भाई, असं आहे, मंद बदकचा एक पार्ट आलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या पार्ट मध्ये आपण पूजाला घेतलं. आता या पार्ट मध्ये दोघे तुम्ही या.
पार्ट थ्री मध्ये ऍक्च्युअल मध्ये जो मंद बदल तो आला पाहिजे.
नाही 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 नाही, मग कसं मजा येणार?
तो तुम्हाला बघण्यात दिसला की
नाही नाही, स्टार्ट आहे, स्टार्ट आहे.
हसायचं हसायचं तर आहे. अरे, आपण स्टोनर आहे तर हसणार ना साल्या.
मिल्कशेक पी ना.
मिल्कशेक नाही, तो मॉकटेल आहे.
तुळशीचं पान का टाकलंय त्यात?
त्याच्यामुळेच तर थोडा फ्लेवर येतोय त्याला.
तुळशीचं पान नाहीये, तो पुदिना आहे.
सो हॅलो गाईज, तर अं, विचार करत असाल की सकाळची डायरेक्ट रात्री व्हिडिओ कशी काय, तर सीन असा झाला की अं, दुपारी आम्ही सगळं म्हणजे फिरलो वगैरे, त्यानंतर थोडेसे रील विचार केला की रील करूया. तर मग ते रील करायच्या नादात कधी तो हे दुपार झाली ते कळलंच नाही. आणि मग नंतर खूप अं, हे झालं, म्हणजे खूप ऊन वगैरे होतं, त्यामुळे भरपूर असं कसं कसं वाटत होतं. सो मग आम्ही विचार केला की डायरेक्ट आता ती एक रील बनवूया. त्यात पण आम्ही फक्त दोनच रील बनवल्या, एक अजून होती ती बनवलीच नाही. सो ती रील बघू आता नंतर काहीतरी जेव्हा होईल तेव्हा होईल. सो आज रात्री मी विचार करतोय की दोघांमधली कुठली तरी एक रील टाकेल.
बट ती रील बनवायच्या नादात मग ब्लॉग राहूनच गेला, मी पुढे कंटिन्यू केला नाही. त्यानंतर मग आम्ही घरी वगैरे गेलो वडावच्या, काहीतरी मला वाटतं आम्हाला जेवायलाच काहीतरी तीन वाजले. सो जेवून झाल्याच्या नंतर मग जे झोपलो आम्ही ते डायरेक्ट संध्याकाळी उठलो आणि त्यानंतर मग चहा नाश्ता करून मग मी निघालो. सो म्हणून मी जास्त आणि तसं पण मी विचार केला की जास्त व्हिडिओ लॉंग करायची नाही, थोडी शॉर्टच ठेवूया. तर मग म्हणून आता हा मी व्हिडिओ शूट करत होतो. सो चला भेटू नंतर परत एकदा पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये, पुन्हा एकदा व्लॉगमध्ये. सो आत्तासाठी मी ही व्हिडिओ एंड करतो, हा व्लॉग एंड करतो आणि लवकरच हा व्लॉग टाकीन. So stay tune for that. आणि आज रात्री मी ही रील पण अपलोड करणार आहे. सो इन्स्टाला जाऊन चेक करा, इन्स्टाला जाऊन ती व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सो चलो गाईस, सी या, बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाकाल. स्वतःची काळजी घ्या.